बापाने पोरीसाठी 55 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि लाखो रुपये खर्च करून अलिशान पद्धतीने लग्न लावून दिलं आणि तो बाप तिथेच चुकला. नंतर मुलीला कधी विष घ्यावं लागलं तर कधी गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्न करावा लागला तर कधी गळफास. vaishnavi kaspate हे लग्नाआधीचं वैष्णवीचं नाव. ती वाकडची तर तिचा पती शशांक हा बावधनचा. खरं तर तिचं शशांक सोबत लग्न व्हावं ही तिच्या घरच्यांची कोणाचीच इच्छा नव्हती. अगदी एकदा वैष्णवीने पळून जाण्याचाही प्रयत्न केला होता, तेव्हा घरच्यांनी तिला समजावलं सुद्धा, पण तिने कोणाचंच ऐकलं नाही. अखेर इज्जतीसाठी घरच्यांचा नाईलाज झाला आणि vaishnavi kaspate ही शशांक सोबत लग्न केल्यानंतर vaishnavi hagawane झाली. पण हेच आडनाव लावणं तिला पुढे किती त्रासदायक ठरणार होतं याचा तिला अंदाज सुद्धा नव्हता. पण तोच अंदाज तेव्हा लग्नात अजित पवार यांना आला होता असंच दिसतंय. कारण आपल्या पदाधिकाऱ्याच्या लग्नात म्हणजेच rajendra hagawaneच्या मुलाच्या लग्नासाठी अजितदादा हे आले होते. तेव्हा लग्न भव्य दिव्य होतं. लग्नाच्या स्टेजवरच अजित पवारांच्या हस्ते अलिशान फॉर्च्युनर गाडीची चावी ही नवरा नवरीला देण्यात आली होती. त्यावेळी अजितदादांनी वैष्णवीच्या वडिलांना विचारलं सुद्धा होतं की ही गाडी हगवणे कुटुंबाने मागितली आहे की तुम्ही स्वतःहून दिली आहे. कदाचित अजितदादांना rajendra hagawane हा व्यक्ती कसा आहे हे तेव्हाच माहिती असावं, म्हणूनच त्यांनी हा प्रश्न विचारला होता की काय, असं आता वैष्णवीचे कुटुंबीयच म्हणतायत. विशेष म्हणजे वैष्णवीचे वडील हे फॉर्च्युनरऐवजी MG Hector ही गाडी देणार होते. त्यावेळी नवरा मुलगा शशांक हा फॉर्च्युनरसाठीच अडून बसला होता, हे देखील आता समोर आलंय. लग्नानंतर आपलं प्रेम यशस्वी झालं या आनंदात वैष्णवी होती, पण लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी तिला त्रास सुरू झाला होता. लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून नवरा शशांक आणि तिचे सासू सासरे, ननंद यांनी घरातील किरकोळ कामाच्या वादातून तिच्यासोबत भांडायला सुरुवात केली होती. वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं की याबाबत माझ्या लेकीने मला फोन करून त्रास दिला जातो याची माहिती दिली होती. त्यावेळी त्यांनी वडील या नात्याने मुलीचा संसार टिकावा यासाठी जावई आणि लेकीची समज घातली होती. त्यानंतर लग्न झाल्यानंतर 4-5 महिन्यांनी जावई शशांकची आई लता हगवणे यांनी वैष्णवीच्या कुटुंबाकडे म्हणजे माहेरच्यांकडे चांदीची भांडी मागितली होती. ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून वैष्णवीला त्रास देणं सुरूच होतं. कधी वडिलांकडून वस्तू आण किंवा पैशावरून तिला त्रास दिला जात होता, तर कधी तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन वैष्णवीला तिच्या सासरच्या लोकांनी शारीरिक आणि मानसिक छळ केला जात होता. हा प्रकार सुरूच होता. पण वैष्णवीला बाळ झाल्यानंतर कुठेतरी हगवणे कुटुंबीय सुधारतील, पती शशांक बदलेल अशी वैष्णवीला आणि तिच्या माहेरच्या लोकांना आशा होती, पण तसं काही झालं नाही. ऑगस्ट 2023 मध्ये जेव्हा वैष्णवीच्या वडिलांनी वैष्णवी ही गरोदर आहे ही आनंदाची बातमी शशांकला दिली, त्यावेळी शशांक याने तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन हे बाळ माझं नाही दुसऱ्या कोणाचं तरी असेल असं म्हणत वैष्णवीसोबतच भांडण करून तिला मारहाण केली होती आणि घरातून बाहेर सुद्धा काढलं होतं. त्यानंतर वैष्णवीने नोव्हेंबर 2023 मध्ये सासरच्या त्रासाला कंटाळून जेवणातून विषारी औषध खाऊन स्वतःचा जीव संपवण्याचाही प्रयत्न केला होता. त्यानंतर वैष्णवीवर उपचार चालू असताना तिचे सासरचे कोणतेही नातेवाईक तिला बघण्यासाठी देखील दवाखान्यात आले नाहीत, असंच वैष्णवीच्या माहेरच्यांनी सांगितलंय. उपचारानंतर थोडे दिवस माहेरी ठेवून परत वैष्णवीला सासरी पाठवण्यात आलं. त्यानंतर साधारणतः 25 दिवसानंतर जावई शशांक हा वैष्णवीच्या वडिलांकडे आला आणि त्याने जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटी रुपयांची मागणी केली. त्यावेळी पैसे न दिल्याने शशांकने वैष्णवीला तुझ्या बापाने मला पैसे दिले नाहीत, तुझ्या बापाला भीक लागली काय, मी तुला फुकट पोसणार आहे काय, तुझ्या बापाने मला पैसे दिले नाहीत तर मी तुझ्या अख्ख्या खानदानाचा काटाच काढतो, असं बोलून धमकावलं सुद्धा होतं, असंच तिच्या वडिलांनी सांगितलंय. सतत होणारा छळ, पैशाची मागणी याला वैष्णवी ही कंटाळली होती आणि तिला ती कुठे चुकली आहे याची जाणीव सुद्धा झाली होती. याविषयीच तिने तिच्या मामांकडे खंत देखील बोलून दाखवली होती. मार्च 2025 मध्ये ननंद करिश्मा आणि सासू लता हगवणे दोघींनी वैष्णवीला मारहाण केली होती. त्यावेळी शिवीगाळ करत तिच्या तोंडावर थुंकून मारहाण करून वैष्णवीला माहेरी सोडलं होतं. त्यावेळी गाडीत मारहाण केली जात असताना गाडीतून उडी मारण्याहून जीव दे असं वैष्णवी बोलली, तेव्हा तिला त्रास देणं थांबवलं गेलं होतं. त्यानंतर मे 2025 मध्ये म्हणजेच याच महिन्यात अनेक घडामोडी घडल्या. 4 मे रोजी माहेरी चुलत भावाच्या लग्नासाठी जाणून बुजून वैष्णवीला उशिरा पाठवलं गेलं. लग्नानंतर थांबायची इच्छा असलेल्या वैष्णवीला थांबू दिलं नाही. अशा अनेक गोष्टी घडल्या. या लग्नात शशांकला पोशाख व अर्ध्या तोळ्याची अंगठी वैष्णवीच्या वडिलांनी दिली. मात्र पोशाख फेकून देऊन जावई शशांक हा तिथून निघून गेला होता. त्यानंतर वैष्णवीला भावाने माहेरी सोडलं. त्यानंतर 10 मे रोजी पूजेसाठी वैष्णवीला पुन्हा माहेरी यायचं होतं, पण सासू सासऱ्यांनी जाण्याची परवानगी दिली नाही. त्यानंतर वैष्णवी ही एकटी लहान बाळाला घेऊन पूजेसाठी माहेरी आली होती. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी ती सासरी गेली. त्यानंतर 16 मे रोजी शशांकने वैष्णवीच्या आतेभावाला फोन करून त्यांच्यात भांडण झाल्याची माहिती दिली. मात्र त्याने कारण काही सांगितलं नाही, ते वारंवार विचारलं गेलं. त्यानंतर 4:30च्या सुमारास शशांकने पुन्हा फोन करून वैष्णवीने गळफास घेतल्याची माहिती तिच्या कुटुंबियांना दिली. जेव्हा वैष्णवीचे माहेरचे लोक हॉस्पिटलमध्ये गेले तेव्हा वैष्णवीचा घरी जीव गेला होता अशी माहितीही डॉक्टरांनी दिली. तेव्हा वैष्णवीच्या अंगावर मारहाणीच्या खुणा असल्याचंही तिच्या कुटुंबियांनी पाहिलं आणि त्यानंतर पोलिसात त्यांनी तक्रार दिली. गेल्या 2 वर्षात वैष्णवीसोबत हे सर्व घडत होतं, मात्र तिने सहन केलं. तिला लेकरू झालं, मात्र तरीही होणारा त्रास सहन न झाल्याने तिने अखेर जीव दिला. तिने आत्महत्या केली की तिचा मारहाणीमुळे मृत्यू झाला याचीही चौकशी करण्याची मागणी केली जाते. या प्रकरणी पती, सासू, ननंद अटकेत असून सासरा rajendra hagawane फरार आहे. अजितदादांच्या पक्षाचा पदाधिकारी असलेला rajendra hagawane कधी अटक होणार आणि वैष्णवीला न्याय कधी मिळणार अशीच मागणी आता वैष्णवीच्या आईवडिलांनी आणि अगदी सर्वांनीच केली आहे. ज्या हाताने हुंडारूपी फॉर्च्युनरची चावी अजितदादांनी दिली तेव्हा त्यांनी याची विचारणा सुद्धा केली होती. त्याच अजितदादांकडे आता न्यायाची अपेक्षा व्यक्त केली जाते. आता rajendra hagawaneला अटक कधी होते, यामध्ये खरंच आत्महत्या आहे की मारहाणीमुळे मृत्यू झालाय हे कधी समोर येतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
पण एका मोठ्या घरातील मुलगी दुसऱ्या एका मोठ्या घरात जाते आणि मोठ्या पद्धतीने मोठ्या थाटात तिचं लग्न होतं, सगळ्या गोष्टींची पूर्तता केली जाते, करोडो रुपये मुलीचे वडील खर्च करतात, त्यानंतरही मुलीच्या वडिलांकडून अपेक्षा व्यक्त करणं, एका राजकीय व्यक्तीने असं करणं, याची चर्चा राजकीय वर्तुळातही होते आणि महाराष्ट्रभरातही होते. मात्र या सगळ्या गोष्टीमुळे त्रास सहन न झालेल्या एका मुलीने, लहान लेकरू जिला आहे, तिने आत्महत्या केल्याने हळहळ देखील व्यक्त केली जाते. एकूणच vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.